जय भीम सर्वांना. मी एक गाणं म्हणण्याचा प्रयत्न करते, तुम्ही ऐकाल अशी आशा करते. एका बाजूला आंबेडकर, दुसऱ्या बाजूला हजारो पुढारी हो. एका बाजूला आंबेडकर, दुसऱ्या बाजूला हजारो पुढारी हो. गांधीवादी नमले सारे त्या पुण्य करारी, लाखात ठरला भीम भारी. हो एका बाजूला आंबेडकर. पाहून क्रांती ती भीमाची अनमोल, द्वेषाने गेला त्या महात्म्याचा तोल. पाहून क्रांती ती भीमाची अनमोल, द्वेषाने गेला त्या महात्म्याचा तोल. हिमतीने न्यायासाठी दाविली भीमाने कसोटी, हिमतीने न्यायासाठी दाविली भीमाने कसोटी. भीमक्रांती पाहून तेव्हा भडकली भीमावर, इथे गांधीवादी फौज सारी. हो एका बाजूला आंबेडकर, दुसऱ्या बाजूला हजारो पुढारी हो. एका बाजूला आंबेडकर. समतोल राहिला भीम नीतीचा तराजू, सोडली ना भीमाने न्यायाची बाजू. समतोल राहिला भीम नीतीचा तराजू, सोडली ना भीमाने न्यायाची बाजू. भरसभेत चर्चा चाले, आंबेडकर गरजून बोले. भरसभेत चर्चा चाले, आंबेडकर गरजून बोले. दुबळा समाज माझा माणूस कराया, आहे बलिदानाची तयारी. हो एका बाजूला आंबेडकर, दुसऱ्या बाजूला हजारो पुढारी हो. एका बाजूला आंबेडकर. वाचविले गांधीला होऊन राजी, जिंकली भीमाने न्यायाची बाजी.
वाचविले गांधीला होऊन राजी, जिंकली भीमाने न्यायाची बाजी. ज्ञानाचे तेज निराळे दुनियेला तेव्हा कळाले. ज्ञानाचे तेज निराळे दुनियेला तेव्हा कळाले. विष्णू जीवदान दिले गांधीला भीमाने. विष्णू जीवदान दिले गांधीला भीमाने. सौभाग्य कस्तुरबाच्या शिरी, हो एका बाजूला आंबेडकर, दुसऱ्या बाजूला हजारो पुढारी. हो, दुसऱ्या बाजूला हजारो पुढारी. गांधीवादी नमले सारे त्या पुण्य करारी. लाखात ठरला भीम भारी, लाखात ठरला भीम भारी, लाखात ठरला भीम भारी. हो एका बाजूला आंबेडकर. जय भीम सर्वांना माझं गीत ऐकल्याबद्दल.